नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कॉर्पोरेशनचे सर्व पॅरामीटर्स तपशीलवार पाहू शकता. आता कंपनीच्या प्रमुख मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Dynatrace Inc ticker D T. हे पुनरावलोकन दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून तयार केला गेला. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Dynatrace Inc उपवर्गातील आहे. सॉफ्टवेअर अनालिटिक्स सतरा संस्था विश्लेषणात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेल्या निर्णयांचे पुनरावलोकन करू. कंपनीसाठी एकूण स्कोअर दहा पैकी आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे तीन पूर्णांक सात गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजाराच्या चौकटीत. लक्षात घ्या की संपूर्ण बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. आठ पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध Dynatrace Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Dynatrace Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की बारा महिन्यांपेक्षा जास्त शेअर्स Dynatrace Inc पंचवीस पूर्णांक सात टक्के गतिशीलता दर्शविली. दोनशे एकोणऐंशी पूर्णांक सात टक्क्यांनी उपश्रेणीसाठी किंमत गतिशीलतेच्या तुलनेत. कंपनीचे बाजार भांडवल Dynatrace Inc मूल्य सोळा डॉलर त्र्याऐंशी सेंट अब्ज. सहाशे नऊ डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य दोन डॉलर एकसष्ट सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण त्रेपन्न अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. शेअर Dynatrace Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये दोन पूर्णांक सात सहा पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य चार पूर्णांक नऊ सहा एक टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर पॉइंट शून्य सात आठ अब्ज कर्ज आहे. बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनची आर्थिक दायित्वे भांडवलाच्या तीन टक्के.
कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर चौतीस पूर्णांक आठ आहे. उपवर्ग शून्य साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि कमाईचे गुणोत्तर खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चारशे चौऱ्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी नफा पाचशे एकोणचाळीस डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर नऊ पूर्णांक नऊ आहे. उपवर्गासाठी सरासरी तेहतीस पूर्णांक पाच आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पॉइंट सात अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल एक हजार आठशे सत्तर डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन अठ्ठावीस पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे सतरा पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा बारा पूर्णांक शून्य एक एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा तीनशे चौतीस टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीन हजार दोनशे अडतीस हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी ते चौदा हजार चौसष्ट हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम त्र्याण्णव हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे सात तीन आठ हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री तीन लाख सत्तावीस हजार डॉलर आहे. उपश्रेणी चारशे वीस हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. तीन पूर्णांक नऊ टक्के उपवर्ग सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स दोन पूर्णांक एक टक्के आहेत.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी साठ टक्के पातळी दाखवते Dynatrace Inc. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे एकोणसाठ टक्के आहे. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे पॉइंट दोन आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे त्रेसष्ट डॉलर पंचवीस सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक द्या. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Dynatrace Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर छप्पन्न डॉलर एकोणीस सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीकडे व्यापैकी उच्च रेटिंग आणि किंमत गतिशीलता आहे. या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडण्यात आली. अकिमच्या इंडेक्स मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. नफा घ्या सहासष्ट पूर्णांक नऊ सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पंचेचाळीस पूर्णांक चार एक वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात शून्य नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर M S T R countervailing विक्री ऑर्डर असेल. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो बेस किंवा बॅलन्सिंग विरुद्ध ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.